आपले पोलीस निरीक्षक फनाडे साहेब यांना आपण सर्व ग्रामस्थ संघावरती निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे विषय आहे साई भक्तांना झालेल्या फसवणुकीबाबत निवेदन मी वाचून दाखवते महोदय वरील विषय आम्ही श्रीग्रामस्थ निवेदन करतो की दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी साईबाबा श्री श्रीरामनवमी उत्सवाच्या गावात बैठक होती सदर बैठक संपल्यानंतर काही साई भक्तांची हार प्रसाद घेण्यामध्ये फसणूक झाल्याचे दर्शनास आले त्याबाबत सदरी साई भक्तांनी शिर्डी पुरुषी सर साकार केलेली आहे त्याबाबत सहनिषे करण्यासाठी आम्ही ग्रामस्थ इच्छा डबुली मंदिरासमोर मार्केटमध्ये चौकशी केली असता साई भक्तांची खरोखरच फसवणूक करून आर्थिक दूर झाल्याचे लक्षात आले तसेच माननीय उच्च न्यायालयाने हार फुले विक्री संदर्भात घातलेल्या आर्थिक व शेतीचे उल्लंघन होत असल्याचे लक्षात आल्यानंतर आम्ही इतर दुकामध्ये चौकशी केली असता त्या ठिकाणी अशाच प्रकारचा असाच प्रकार, प्रकार सुरू होता त्यामुळे आम्ही पोलीस व नगरपालिका प्रशासन त्या ठिकाणी उपस्थित होते यावेळी आम्ही सदर दुकानावर कारवाई करण्याची विनंती केली हे सर्व करत असताना साई भक्तांची लूट होऊन बाबत बाहेर चुकीचा संदेश जाऊ नये हा आमचा प्रामाणिक उद्देश होता हे करत असताना आम्ही कोणालाही जातीवाचक सुविधा केली नाही परंतु आता आम्हाला अशी समज आहे की काही लोक जाणीवपूर्वक राजकीय हेतूने एक किंवा दोन लोकांना लोकांवर जातीवाचक शिरगळ केल्याचा खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव आणत आहे त्याबाबत निवेदन करत आहे की असा काही प्रकार घडलेला नसताना असा गुन्हा दाखल होणे अन्यायकारक होईल आणि जर आपणास गुन्हा दाखल करायचा असेल तर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या शेकडो शिडी ग्रामस्थ सर्व गुन्हा दाखल व्हावा ही विनंती खाली सही आपण नेहमीच भाविकांच्या सुईकरता अशा प्रकारचे असे प्रकार समोर आल्यानंतर आपण कारवाई केलेली आहे आता म्हण म्हणून फुलाची विक्री ही फक्त त्या साईबाबा संस्थांची जी सोसायटी आहे कर्मचाऱ्यांची त्यामार्फतच ती विक्री, विक्री फुल विकले जावे असा प्रयत्न आहे अन्यत्र नत्र फुलं आतमध्ये घेऊ नये काउंटरवरच फुलं मिळतील यासाठी एक प्रयत्न केला होता कारण हे सगळी जी बाळ लूट होत होती शे भक्तांची ती कमी व्हावी असं जर होत असेल तर जरूर विचार केला पाहिजे मध्यंतरी पण माझी अपेक्षा काय आहे की ठीक आहे आपण कारवाई करू पण स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा ज्यांचं भवितव्य ज्यांच्या शिर्डीचे नागरिक आहेत सुद्धा आपल्या गावची जेव्हा बदनामी होते त्यांनीसुद्धा आपलं दायित्व म्हणून असे जे काही गावाला बदनाम करणारे किंवा साई भक्तांनी लूट करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे त्यांना त्या गावातून व्यवसाय करण्यापासून रोखणे ज्या ज्या त्रुटी असतील आपण म्हणतात त्याप्रमाणे निश्चित सुधारणा करू आपण शेवटी साई भक्त जो येणारा आहेत तो ज्या भावनेने येतो त्याच्या भाव त्या त्याचा आधार राखणं त्याचं उत्तम प्रकारे त्याचं त्या ठिकाणी त्याला व्यवस्था निर्माण करून देणं हे साईबाबा संस्थांचं कर्तव्य आणि मतदारसंघाचा आमदार म्हणून माझंही कर्तव्याचा आहे अशा जे काही त्रुटी समोर येते आहेत आम्ही वेळोवेळी त्या दुरुस्त करतोय बाबतीत सुद्धा निश्चितपणे काळजी करू एक सं आहे त्या रामनवी उत्सवाच्या नियोजनासंदर्भात संदर्भात काल साईबान मध्ये सर्व ग्रामस्थांची मिटिंग होती मिटिंग संपल्यानंतर असं लक्ष आहे एका साईबता साई प्रसाच्या हार प्रसाद मध्ये लूट झाली आहे आम्ही गेल्यानंतर चौकशी केली साईबानचे संरक्षण अधिकारी माळेसाहेब तिथे होते आपले काही मीडिया कर्मी तिथे होते सगळ्यांनी त्या साई बाबाची परिस्थिती बघितली तर खरोखर त्याची लूट झाली होती त्यामुळे आम्ही त्या ठिकाणा मार्केटमध्ये लूट झाली त्या ठिकाणी पाहायला गेलो का काही काय आम्ही जर सगळी चौकशी केल्यानंतर खरंच त्या साईबाची लूट झाली होती हे सर्व झाल्यानंतर आम्ही शिर्डी पोलीस स्टेशन आणि नगरपालिका प्रशासनाला हे सगळं सांगितलं की आशा स्वरूपाची लूप लाडली आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने जे हार प्रसार संदर्भात जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं त्या ठिकाणी कोणत्याही उल्लंघन झालं आमचं लक्ष आल्यानंतर आम्ही त्यांनी विनंती केली यांच्यावर उचित कारवाई करा हे सर्व करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वादविवाद असा काही झाला नाही परंतु काल संध्याकाळी असं निर्देश आलं की काही लोक जाणीवपूर्वक राजकीय हेतू असतील म्हणा किंवा काही त्यांचा झाला असेल त्या हिशोबाने या ठिकाणी काही व्यक्तींविरोधात आम्हाला जातीवाचक शिव्या केली अशी तक्रार करण्यास आली आहे तर तसा प्रकार तिथं काही झालेला नाही कारण त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ होते मीडिया कमी होते पोलीस प्रशासन होतं नगरपालिकेचं प्रशासन होतं एवढ्या सगळ्या लोकांच्या साक्षीने तिथं प्रकार घडला आहे तिथे असा काही प्रकार झालेला नाही तर आम्ही मान्य पोलिस निरीक्षकांना हे निवेदन दिलं की असा काही प्रकार घडलेला नसताना अशी कारवाई करणं अन्यायकारक होईल आणि जर आपलं कारवाई करायची असेल तर त्या ठिकाणी आमच्या शिर्डीच्या नगराध्यक्षापासून सामान्य कार्यकर्त्यापर्यंत शेकडो लोक त्या ठिकाणी होते तर कारवाई असेल तर सामूहिक सरांभ झाली पाहिजे साहेब संस्थाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रामनवमी संदर्भात सगळ्या गावकऱ्यांची मिटिंग लावली होती मिटिंग आटोकताच आम्ही सर्वजण घरी निघालो होतो कारण काल सण होता होळीचा आम्ही सगळे घरी चाललो होतो तर त्या ठिकाणी एक गरीब भक्त त्या ठिकाणी रडत होता म्हणून माळी साहेबांचे सगळे उठून तिथे गेले आणि आम्ही जेव्हा त्यांना बघितलं त्यांचं त्या ठिकाणी लुटमार झाली होती साडेनऊशे रुपये ताट त्याला देण्यात आलं होतं तर साडेनऊशे ताटच्या वेळी म्हणून नऊशे रुपये दिले आम्ही सगळी सखोल चौकशी केली आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो कारण मान्य त्या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य नामदार राधाकृष्ण पाटलांनी त्यांचाच आदेश होता आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी आम्हाला ताकद दिली होती काही गाव तुमचं आहे निर्णय घ्यायची क्षमता तुमच्यात पाहिजे प्रशासन हे जात असतं पण गाव जर तुम्हाला नीट करायचं तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःला घ्यावं लागणार अंगावरती मग आम्ही सगळे त्या ठिकाणी गेलो आम्ही बघितलं दुकान सील केलं कारवाई झाली त्यानंतर परत त्या ठिकाणी भक्त आला तो मला टक्के साडे सातशे रुपये स्टार्ट दिले ते साडेसातशे रुपये स्टार्ट आम्ही त्या मुलामुळं आम्हाला हे ताट समजून सांग कसं आहे ते कॅमेरे मध्ये आपल्या माध्यमातून ते ताट सुद्धा त्यांनी समजून सांगितलंशे रुपये साडेचारशे पर्यंत सांगतालच्या पैसे पर त्यांनी कशाच घेतले मग आम्ही त्याला विचारणा करायला गेलो कारण ही जी शिर्डीची आहे ही शिर्डी किंवा इथलं जो काही हा सगळा भक्तांना आहे आम्ही सगळं आणि जर का भक्तांच्या बाजूने उभं राहण्यासारखा गुन्हा असेल तर शंभर टक्के मला गुन्हा मान्य आहे या गुन्ह्याला मला कारण संध्याकाळी सकाळी कळलं काही विशिष्ट लोक या ठिकाणी काही गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतात आणि हे करताय अडचण नाही गुन्हा दाखल झाण होणं या प्रवृत्ती किंवा थांबतील पुढे चालतील चालूच आहे पण जर का बाबांच्या भक्ताची जर का कोणी फिसवणूक करत असेल तर शंभर टक्के आम्ही सर्व शिर्डीकर या ठिकाणी बाबांच्या भक्तावर राहू आणि यापुढे देखील आम्ही अशी कुठली साईबाबा संस्थांचे कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली श्री ग्रामस्थांची रामनवमीच्या संदर्भात बैठक झाली बैठक सकारात्मक झाल्यानंतर चर्चा झाल्यानंतर आम्ही सगळे ग्रामस्थ होतो युवा ग्रामस्थ होते छत्रपती शासनचे काही मान्यवर होते सगळे ग्रामस्थ चालल्यानंतर साई भक्तांनी त्यांना सांगितलं की बाबा माझी लूट झालेली आहे मला जास्त प्रकारचे पैसे घेतलेले आहे तर म्हणून काही आमच्यातले काही मान्यवर त्या का दुकानावर गेले आणि त्याच्या हिशोबाच्या वाया पाहिल्या तर दिवसभराच्या वायामध्ये सगळ्या प्रकारची तिथं फसवणूक दिसलेली आहे समजा दोनशे रुपये येतात सहाशे रुपये त्याच्या नाव लिहिलेले तीनशे रुपये ताट आठशे रुपये लिहिलेले पाचशे रुपये ताट तिथं ता बाराशे रुपये लिहिलेले अशा प्रकारच्या त्या ता दोन ता तीन दुकानावर कारवाई झाल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर वेगळंच नाही किंवा कोणाच्या सांगण्यावर नाही प्रत्यक्ष साईबक्त आणि तो दुकानदार होता कोण मालक होता का तिथं चालवणार होता जे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर शिर्डी नगरपालिकेच्या प्रशासनाला बोलवलं त्याच्यानंतर शिर्डी पोलीस स्टेशनला बोलवलं या सगळ्या लोकांनी त्यांच्यावर कारवाई केली नगरपालिकेने तीन दुकानं सील केले पण मला असं म्हणत यान, इथला येणारा साई भक्त हा इथं प्रामाणिकपणे बाबांची दर्शन घेण्यासाठी येत असतो आणि त्याची जर एवढ्या प्रकारची लूट होणार असेल तर ते सिटीकर कदापि कर, सहन करणार नाही आणि यातून काही लोकांनी काही दुकानदाराच्या लोकांनी पुढे येऊन काही पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज केलेला आहे काही ठराविक लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करा आमचं असं म्हणणं आहे का त्या ठिकाणी जाताना काल आम्ही शंभर सगळे गावकरी होतो आमचं म्हणणं आहे जर तुम्ही तीन दिवसाचा अल्टीमेट दिला असेल तर आमचं सुद्धा शिर्डीकरांचं म्हणणं आहे का तीन दिवसानंतर आमचा पण अल्टिमेट आम्ही संस्थांना दिलेला आहे त्याबाबत जर समजा तुम्ही जर चुकीच्यावर पांढा पडत असेल चुकीचं शक्यतो पांढा पाडू नका अशी विनंती आहे तुम्हाला या माध्यमातून पण आम्ही शिर्डीकर जर असं चुकीत पायटा पडायचा असेल आणि ठराविक लोकांना जर टार्गेट करून त्यांच्यावर कारवाई करणार असलं तर ती कदापि आम्ही शिर्डीकर सहन करणार नाही आणि भविष्य काळामध्ये राहिला विषय साईबाबा संस्थानला हायकोर्टाने आदेश केलेला आहे त्या फक्त फुल विक्रेता हा शिर्डी साईबाबा संस्थान एम्प्लॉय सोसायटी यांनीच करावा अशा प्रकारचा आदेश केलेला आहे त्यासाठी आम्ही शिहज भाऊकर असतील मी असेल अनेक मान्यवरांनी शिवनला फोन केला आणि शिवनला सांगितलं की ताप तुम्ही त्याच्यावर कारवाई करा शिवानी सुद्धा मान्य केलं का हाय कोर्टाप्रमाणे मी नगरपालिकेच्या माध्यमातून कारवाई करतो आणि सगळ्यांना रेड बोर्ड लावण्याची सक्त आदेश केलेले आहे पण मला या निमित्ताने आपल्याला सांगितलं की साई भक्तांची लूट आम्ही सीडीकर सहन करू शकणार नाही एवढं त्या माध्यमातून आपल्याला बाबांचा तो रुमाल राहतो आणि पेड्याचं पाकिट राहतं आणि काही आणखी मखाना वगैरे राहतो याची किंमत जोपर्यंत ठरित नाही नगरपालिकेने याच्यात पुढाकार घेऊन त्या एमआरपी त्याच्या किमती ठरावला पाहिजे तरच साई भक्तांची लूट कमी होईल पण प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे के का त्यांनी सांगितलं का उद्यापासून आम्ही सक्त कारवाई करतो पण शिडीत येणारा साई भक्त हा प्रामाणिक आहे आणि प्रामाणिकपणे लोकांनी व्यवसाय केला पाहिजे त्याची फसवणूक होता कामा नाही जर फसवणूक झाली तर आम्ही शिडीकर त्यांना सोडणार नाही एवढंच त्या निमित्तानं सांगतो